सोडतो मी बाहेर. कुठे गेले? आई शपथ, अरे बापरे. अरे यार काय होतंय राव हे बेकारपणा. अरे यार लय लय बॅ- ही बॅच आहे ना माझी सगळ्यात बोगस बॅच निघलेली, सगळ्यात बोगस बॅच. एक तर लाईटीने आधी मारले अंड्यातले, नंतर एक अंड्यातलं मेलं आणि एक आता असं. आता वाजलेत रात्रीचे नऊ. आता चाललंय कांदा भरायचं काम, कारण की उद्या न्यायचं आहे आपल्याला. एक नंबरच्या तीन गोण्या आहेत, या तीन गोण्या भरायच्या तीन नंबरच्या आणि दोन नंबरच्या चार गोण्या भरू राहिलो. आता तीन तर झाल्यात, शेवटची एक भरू राहिली. मम्मी आजी म्हणून राहिल्या माझं लय कंबर दुखू राहिलं, त्याच्यामुळं ह्या गोण्या आहेत ना आपण तीन नंबरच्या तीन गोण्या उद्या भरू. चला आता उद्याच भरून टाकू, मला बी झोप लागली, जेवण करायचंय अजून. बाबाचं काय म्हणणं आहे? हा <laughs> बर बर लगेच.
येऊ टाकलं त्याच्यात.
रात्रीची सकाळ झाली, आता बारीक कांदा भरायचं चाललंय. असं काढा ना डायरेक्ट. गुतू राहिलं गाडी ते, गुतू राहिलं. कुठे खराब
कुठे यो का यो
मग? यो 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 बाबा कांदा विकला, फवारा घेऊन ये, ऊन पडलंय आज बर का,
आणि
ऊन पडलंय आज, फवारा मारावं लागन कपाशीवर. काल बघितलं होतं, काय म्हणते त्याला, मावा पडायला लागलाय कपाशीवर. चला गोण्या झाल्या तयार, आता गाडी टाकू आणि जाऊ. दोन चक्रा मारावं लागते ना, आता दहा गोण्या आहेत, पाच पाच न्यावं लागते ना गोण्या. चला झाल्या आता पाच गोण्या भरून. बारीक होती मधली काय ती काय ती मधल्या.
ते आता मग ते येतात, ते झालं ना ते. अजून आहे तर किती आता? चार पाच हजार.
चला भाऊ दुसरं वक्कल बी केलं, आता लोड गाडीत. चला बाबा बसा. चल झालं आता डायरेक्ट याला यायचं ना,
पैसे
पैसे घ्यायला यायचं डायरेक्ट आता.
ते पावत्या कुठे होत?
तुमच्याकडे पिवळ्या त्या तिकडे दिल्या.
हा
दरवाजा उघडाचे. काय तुला काय पाहिजे? पिल्ल सोडले होते बाबा.
तिला अजून मला सोडायचे तर मी या आवरीत होतो.
बर बर मी सोडतो आता.
हा तू सोडव जरशी, मी मोटर बघतो चालून झाली तर तिकडे लगेच सोडून दे.
हा आला भाऊ पिल्ल सोडतो मी बाहेर. कुठे गेले? आई शपथ, अरे बापरे.
अरे यार काय होतंय राव हे बेकारपणा. पाण्यातच गेलं ते, बसलं पाण्यातच मेलं. म्हणलं भाऊ नशिबातच नव्हतं भाऊ हे टर्कीचं पिल्लू. हेट, ते इतकं मेहनतीने त्याला हे केलं. चला रे बाहेर. शेवटी ते चालायला लागलं होतं, नशिबातच नव्हतं भाऊ, खरंच नशिबात नव्हतं हे पिल्लू. हे तीन आहेत ना, यांना सांभाळावं लागन लय जबरदस्त आता. हा, एक तर लाईटीने लय लय बॅ- ही बॅच आहे ना माझी सगळ्यात बोगस बॅच निघलेली, सगळ्यात बोगस बॅच. एक तर लाईटीने आधी मारले अंड्यातले, नंतर एक अंड्यातलं मेलं आणि एक आता असं. आता हे तीनचं बी काय सांगता नाही येत, पण आता आहे तेवढं आपल्या कोण लक्ष देता येईल तेवढं देऊ. मला ते दुसरे अंडे आहेत ना मशीनमध्ये, मशीनमध्ये दुसरे अंडे आहेत, त्याच्यामुळे त्यात पाणी ठेवावं लागतं ते ह्युमिडिटीसाठी. आणि नेमकी मी कालच भरलं होतं, सकाळी बघितलं मस्त पळत होतं, आत्ता बघतोय लय बोगसपणा झालेला आहे आता, मला टेन्शन आलंय आता. आले बाबा, नाही झाली चालू.
काहीच नाही ते.
एक टर्कीच पिल्लू मेलं ना, टर्कीचं निघलेलं नवं, पाण्यातच पडलं ते, पाण्यात मेलं ते.
कोणतं? पाण्यात कुठं पडलं पाणी?
पाणी नव्हतं का, पाणी न ते जाळी न ते बल्बाखाली पाणी, त्यात जाऊन पडलं ते आणि त्यातच मेलं. तुम्ही बघितलं नव्हतं उघडून मी गेल्यावर?
नाही ना राव, आज तरी बी समजा म्हणजे कधी पडलं कधी नाही माहिती नाही.
आता ते कधी सकाळी बघितलं होतं मी, सकाळी नव्हतं, सकाळी पळत होतं, आणि ते आत्ता बघितलं तर ते पडले होतं.
लाईट. अरे मग मला सांगितलं.
ते नशिबातच नव्हतं ते, ते निघताना तसंच निघलं ना आता असं.
आणि ते पांगळं
तेच ना मग, तेच तर, तेच तर सकाळी पळीत होत, ते तर पळत होतं सकाळी, पांगळच, तेच पांगळच हे झालं, मेलं.
हा नेलं होय.
मग तुम्हाला सांगतो काय मी,
आणि मी म्हणलं नवीन निघालेलं अजून दुसरं.
नाही आता संपल्या, तीनच आहेत आता, आता आता तीनच झाले आता, सगळा कुटाणा नाही झाले मोटर
मोटरीला लाईन नाही दादा, मग काहीच नाहीये.
तिन्ही पण नाही.
मला हे दिवस ते काय विचारतात.
हा भाऊ सगळीकडून नुसतं वांदेच चालले, मला काय कळना आता. चला भाऊ, यांना थोडं पाणी प्यायला सोडलंय मी. त्या दिवशी ना खेकडा आणला होता एक, बघा बारीकची, कुठं पळतोय, कुठं पळतो, कसा पळतोय गडी. अरे लयच ताकद आहे भाऊ त्या दादू. पाण्यात जिवंत राहते ते, पाण्यात श्वास घेता येतो की यांना?
हा अरे पाण्यातच राहते ते,
बघ पडलं आणि जमिनीवर बी.
जमीन भोगसा पाडून परत.
जमिनीत राहते.
हा ना,
हा.
तिथं कस खेळत आहे. या दिवशी आणला होता धरून, तर तो मला मी म्हणलं गेला असं पळून याच्यातून, पण याच्यात बसला होता तो याच्यात. कसा आहे पैलवान, अरे कच्चा चावायचा प्रयत्न करतोय बघा. हा हा हा,
हा?
याला मोठं व्हायला किती दिवस लागते? एवढं आहे, एवढं.
दोन महिने. हा.
चला देतो सोडून पाण्यात. हे बघा आता हे दुसरं पिल्लू येड्यावानी करायला लागले. कस करू राहिलंय ते, कायच झालंय आणि कायच नाही. काय रे, चला भाऊ झालं आता. आता गोणी वगैरे घेऊ खताची, फवाऱ्यात थोडं सामान घेऊन जाऊ घरी. आता लय माती मोल काढून गेला भाऊ, लय माती मोल.
काय म्हणलं?
साडे किती अकरा, अकरा गेला, अकरा. मागचे चौदा गेला, आता तर अकराच गेलाय सगळा. बोगसच पाना चाललाय भाऊ. आजचा दिवसच कसा उगलाय काय माहिती. चला मला लस बीस घेऊन जायचंय अजून कोंबड्याला, ते कोंबड्याला म्हणतो ते पिल्लांना, आणि गोणी न्यावं लागेल इथंच मला आता. चला भाऊ आता घेतलंय फवाऱ्याचं सामान. नशीब इतकं डेंजर आहे आपलं की खतन ते काहीच उरलेलं नाहीये. <laughs> आजचा दिवस भाऊ मी कुठंतरी लिहून ठेवीत असतोय बाबा.
दोन्ही दोन्ही संपत.
होय बाबा, आजचा दिवस कुठंतरी लिहून ठेवीत असतोय.
हा हा.
खत भेटाना, युरिया भेटाना, काम व्हायना. पिल्ल पिल्लाची लस घ्यायची, खरं लस घ्यायची आता आणि जायचं. चला दुसऱ्या दुकानात बघू एखाद्या युरिया भेटला का नाही, भेटतो का नाही. नाही तर मग आहे घरी लिक्विड युरिया, तो देऊ फवारणी करून. युरियाची गोणी खत लय मशक्कत करावं लागली भाऊ, लय मशक्कत करावं लागली भाऊ, इतकी मशक्कत आहे ना, लय बेकार काम आहे. खत खत खताला लय मशक्कत करावं लागली. खताची गोणी घ्यायची असली का युरियाची गोणी आणि खत युरियाची बाटली घ्यायची, म्हणजे पाचशे रुपये अजून खर्च करायचा, मग तवा होतं. मग आपल्याला युरिया घ्यायचा होता, त्याच्यामुळे वाचले आपले दोनशे.
कारलं बी हाय राव.
खताची आणि बाटली घ्यावा लागली एक युरियाची, लय अवघड आहे. चला हो पिल्लाच काय हालत आहे आता, लय पळायला लागले काय. अरे देवाचा खरंच धन्यवाद हो, पळायला लागले बरं झालं ते गुंगले गुंगलेलं पळायला लागलं. लस देतो मी आता यांना. चला मला देऊ लागा बरं एवढं लस. इथं लासोट आणली आणि ते सोबत हे पाणी सलाईनचं. अरे इंजेक्शन लागत काय बाबा?
थांब थांब.
पिल्ला बघ तुझा नाग आहे.
डोळा डोळा डोळा
डोळ्यात असं
बस.
इकडचं इकडच्या डोळ्यात,
तिरकं कर ना.
थांब नाही, थांब ना, आता हे पडन ना.
डोळ्यातून हे राहून दे. पण हे कर, तोंड उघड.
तुम्ही काही चाटू चाटू.
पण आता मी दोन दोन तीन दिवसात रात्री एक देणार, उद्या सकाळी झालं काम तिचं.
खोललेली ती. खोललेली.
आणि मग रात्री एक आणि उद्या सकाळी एक.
याचं आता सगळं तोडलंय.
ओके. काय म्हणली मम्मी?
याचं सगळं तोडलंय आणि हे कसं बंद करायचं?
ते सलाईन नाही, ते काय लागत आता?
मग कसं बंद करायचं?
हं, असं इथं हात लावून.
ढिल्ला धरा दोन मिनिटं फक्त, ढिल्ला एकदा <laughs> इकडून ये थोडं. ओके. अरे लय पाणी लवकर खतम करीन भाऊ, मला पळावंच लागन भाऊ. इंद्रधनुष्यच झालंय तयार डायरेक्ट. बघा झालं तयार. <laughs> तसंच धरा दोन मिनिटं, तसं धरा ना दोन मिनिटं. इकडे बघा, सावलीत दिसू राहिलेत भाऊ ते, सावलीत आहे बघा. अरे भाया नक्की. ओके ओके, काम झालं आपलं. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.